जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आणला आहे. त्यासाठी मित्रांनो, पहिला मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलाच आहे याच्यावरती, तर मी याच्यावरती आता पूर्ण व्हिडिओ फुल टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मित्रांनो, या विभागात एकूण पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांची भरती निघाली. त्यासाठी मित्रांनो काय म्हटलं आहे त्यांनी, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता विद्युत सहाय्यक या पदासाठी जागा निघाल्या आहेत. त्यासाठी मित्रांनो तीन वर्षासाठी कंट्रॅक्ट बेसवरती आधारित असणार आहे. त्यासाठी मित्रांनो खाली जाऊया आपण, कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, कॅटेगरी वाईज तुम्हाला जागा नक्की बघायला मिळणार आहेत. त्यासाठी बघा मित्रांनो, किती कोणत्या कॅटेगरी किती जागा आहेत. खाली स्कोर करूया आपण, खाली जाऊया. तुम्ही बघा मित्रांनो, मानधन किती आहे काय आहे. प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्षासाठी प्रथम वर्षासाठी पंधरा हजार रुपये, तर द्वितीय वर्षासाठी तुम्हाला सोळा हजार रुपये देण्यात येणार आहे. त्यासाठी तृतीय वर्षासाठी तुम्हाला सतरा हजार रुपये देण्यासाठी देण्यात येणार आहे, म्हणजे हजार हजार रुपये वर्षासाठी वाढणार आहे. खाली स्कोर करूया मित्रांनो. कंट्रॅक्टिंग तीन वर्षाचा वर्षाचा कंट्रॅक्ट कालावधी संबंधकरिता पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सादर उमेदवारांना तंत्रज्ञ नियमित पदावर घेण्यात येणार आहे. म्हणजे त्यांचे टक्केवारी असेल मित्रांनो, काही ना काही असेल त्या पद्धतीने ते घेणार आहेत. कोणत्या कोणत्या गटासाठी आरक्षण आहे ते मी नक्की पी डी एफ चेक करू शकतात. तुम्ही हा पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे, मी टाकली आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. खाली स्कोर करूया मित्रांनो आपण. खाली काय काय आहे भरपूर ते नक्कीच बघूया मित्रांनो. शारीरिक पात्रता तुम्ही बघू शकता मित्रांनो, पद तुम्हाला माहिती जे कुठलं आहे ते. खाली जाऊया, बघ स्कोर करूया कुठले कुठले माहिती चांगल्या पद्धतीने आले नाही. आणि मित्रांनो सिलेबस कोणता कोणता आहे ते नक्की तुम्ही बघू शकतात. कोणता कोणता सिलेबस येणार आहे ते नक्कीच बघा. दीडशे मार्काला पेपर आहे मित्रांनो, हा एकशे तीस प्रश्न आहेत, बघू शकतात. एकशे वीस मिनटं देण्यात येणार आहे. टी सी एस मार्फत होणार आहे, ते पण तुम्ही नक्की बघू शकतात. ऑनलाईन परीक्षा आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. किती मार्काचं आहे ते नक्की तुम्ही पी डी एफ बघू शकतात. खाली स्कोर करतो मित्रांनो. तर मित्रांनो परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. खुल्या गटासाठी तुम्हाला अडीचशे रुपये देण्यात आले, तर मागासवर्गीयांना एकशे पंचवीस रुपये देण्यात आले आहे. तर मित्रांनो याची अजून अर्जाची लिंक चालू झाली नाही आहे. तर हे अर्जाची लिंक चालू झाली की तुम्हाला नक्कीच मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. तर खाली स्कोर करतो मित्रांनो. तर मित्रांनो एवढीच माहिती होती. तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना नक्की शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जे स्पर्धा परीक्षा करत आहेत त्या विद्यार्थ्यांचे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत टाकून द्या. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.